नमस्कार मित्रांनो, जी पी ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आपला मित्र गणेश पुन्हा एकदा श्रीखंड कैलासचा दुसरा भाग आपल्यासाठी घेऊन येत आहे. या भागामध्ये आपण थाचुडूपासून पुढील प्रवास करणार आहोत आणि महादेवाच्या दर्शनाला पोहोचणार आहोत.
Nature is beautiful. हा हिमालयाच्या पायथ्याशी असलेले गाव आणि त्याच्याकडील भाग खूप छान.
समोर पाहू शकता जावगावचा परिसर, जिथून आपण यात्रेला सुरुवात केली होती. थोड्याच वेळात आपण काळी टॉपपर्यंत पोहोचणार आहोत.
असे दुर्गम रस्ते पार करत वरती चढायला लागतं. धुक्यामध्ये आता काही स्पष्ट दिसत नाही, पण चढा उताराचे जे काही रस्ते दिसत आहेत आणि मध्ये जे काही थोडे थोडे टेंट दिसत आहेत, पाहू शकता किती लांबपर्यंत आहेत ते. आणि हा तर फक्त थोडा अर्ध्या दिवसाचा टप्पा आहे. असे चार दिवसाचे खूप मोठाले टप्पे आपल्याला पार करायला लागलेत.
तिसऱ्या दिवसाची चढाई काळी टॉपच्या एकदम जवळ आलेलो आहे आपण. खूप सुंदर फुलं फुललेली आहेत, एकदम वेगवेगळ्या प्रकारची. घाटी पार करून आत्ता आपण हिमालयाच्या पायथ्याशी आलेलो आहे आणि हिमालयाच्या पायथ्याशी जे मोठमोठाले धबधबे वाहत आहेत त्यांना आता आपण पार करून जायचे. या पुढचा प्रवास पूर्णतः आपला धबधब्यांना पार करून आणि खूप हार्ड चढावाचा असणार आहे. पाऊस खूप पडतोय. हिमालयाला खरी सुरुवात झालेली आहे.
खूप स्ट्रगल आहे पण आनंद पण आहे. पाऊस खूप पडत आहे, त्याच्यामुळे पाण्याचा प्रवाहही खूप जलद झालेला आहे. हिमखंडातून जाण्याची मजा वेगळीच असणार आहे. बघू, मी सुद्धा प्रथमच जातोय, त्याचा आनंद घेऊ. पोहोचलो.
हे असे डोंगर चढून उतरून चढून उतरून आणि पुन्हा हे असे डोंगरांच्या कडेकडेतून पुन्हा पुढे झोपड्या दिसत आहेत बघा. त्यानंतर तिथून चढून पुन्हा एकदम टॉपला तिकडे झोपड्या दिसत आहेत. असे चढाव उतार करत ही यात्रा करावी लागते. अजून तरी खूप दूर जायचे.
हिमालयन बकर बकऱ्या बघू शकता,
जैसे अपने अपने कालिया देखिए।
खूप मजबूत आहेत पण शांत आहेत. त्यांची शिंग एक एक फुटापर्यंत प्रत्येकाची आहेत, थोडी वाकडी झालेली.
आपण भीमद्वारीला आलेलो आहे. खूप सुंदर असं नेचर आपल्याला पाहायला मिळतं आहे. पाऊसही भरपूर पडून गेलेला आहे. समोर आपण खूप झरणे, ओढे बघू शकतो आणि खूप सुंदर असे नजारे पाहू शकतो. आज आपली वस्ती इथेच भीमद्वारीमध्ये होणार आहे आणि पहाटेच आपण दर्शनाला निघणार आहेत.
शुभ शुभ सकाळ मित्रांनो. रात्रीचे दोन वाजलेले आहेत. आम्ही रात्री भीमद्वारी या ठिकाणी वस्तीला होतो. इथून श्रीखंड महादेवचं अंतर आहे सात किलोमीटर. एकदम बर्फाळून डोंगर भागातून, कोणत्याही प्रकारचे झाडं नाहीत, झुडपं नाहीत, खडक आणि बर्फ. रात्रीचे महादेवाच्या दर्शनाला निघालेले यात्रेकरू अकरा वाजेपर्यंत दर्शन घेऊन पुन्हा सर्व संध्याकाळपर्यंत भीमद्वारीला परतणार आहेत.
हा देवाचं दर्शन खूपच ख खडतर आहे, पण खूप आनंद देणार आहे. ओम नमः शिवाय. पार्वती बागचा परिसर प्रवास करून आता आपल्याला अंधुकसं दिसायला लागलेलं आहे आणि स्वर्गात आल्यासारखं वाटतंय. खूप सुंदर वाटतंय. खूप छान, खूप छान.
सकाळचे सात वाजलेत. भीमद्वारीपासून दोन वाजता जो प्रवास सुरू केला होता, आता आपण नयन सरोवरापर्यंत पोचलेलो आहेत. चढाई खूप हार्ड आहे. टेम्परेचर आहे मायनसमध्ये गेलेलं आहे. ऑक्सिजनची लेवलसुद्धा खूप प्रमाणात कमी झालेली आहे. तरीसुद्धा
हो ना, हो ना, कहाँ बैठो?
आपले भोले भक्त भोलेच्या दर्शनासाठी जिद्दीने चढत आहेत.
चलो चलो चलो
चलो चलो चलो
चलो चलो बोले चलो बोले चलो बोले चलो बोले चलो
बाबाजी जय बोले. वेगवेगळ्या कलरची आणि वेगवेगळ्या प्रकारची खूप अशी फुलझाडं उमललेली आहेत. ब्रह्मकमळ पण फुललेलं आहे.
ब्रह्मकमळ जर आपण जवळ जाऊन पाहू, हे हिमालयन ब्रह्मकमल आहे. वर्षातून एकच वेळ उमलतात. पूर्ण डोंगर घाटीमध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारची आणि खूप सुंदर अशी फुलं उमललेली आहेत.
हिमालय
आ जाओ जी, आ जाओ जी, थोड़ा अब एक जगह थोड़ा बस, उसके बाद मंदिर आ गया.
किती उत्तुंग पसरलेला आहे
हा त्याच्यावर येणारा माणूसच सांगू शकतो. आता आपण आहेत अठरा हजार दोनशे फीटवर. थोड्याच वेळात आपण श्रीखंड कैलासला पोहोचणार आहेत. चार दिवसापूर्वी जावगावपासून आपण चढायला सुरुवात केली होती. आज चौथ्या दिवशी आपण श्रीखंड कैलासला पोहोचतोय. पुढचा पुढचा टास्क आपला हिमनगातून असणार आहे. मोठा हिम ग्लेशियर आपल्याला पार करायचा आहे. हा खूप दूरवरपर्यंत पसरलेला आहे. पाय यावरून घसरतायत. गाडीचा सहभाग घेऊन हळूहळू आपण
टेढ़ा करो भाई जी पाँव.
ग्लेशियर पार करतोय. खूप चिकट आहेत. मला तरी वाटतंय शंभर मीटरपर्यंत हा ग्लेशियरच आपल्याला पार करायला लागणार आहे. हायला, मला तर वाटलं आधी शंभर मीटर असेल, हा तर पूर्ण अर्धा किलोमीटरपर्यंत ग्लेशियरवर वरून चालन जाऊनच आपल्याला पार करायची. हायला, अजून तरी खूप दूर जायचे.
बघू शकता मागे सुद्धा दोनशे मीटर आणि पुढच्या बाजूला जिकडे आपल्याला चढायचे त्या बाजूलाही दोन तीनशे मीटर तेवढं पार करून आपल्याला जायचं. समोर आपल्याला श्रीखंड महादेवाचा डोंगर दिसत आहे. थोडा रस्ता आपण पुन्हा मागे येऊन महादेवाच्या दर्शनाला जाऊ. बाबाच्या मंदिरात पोहोचलेलो आहे. नैसर्गिकरित्या तयार झालेला त्रिशूल. श्रीखंड महादेवचं दर्शन घेणं म्हणजे साधी सोपी गोष्ट नाही. चार दिवसांची कठीण चढाई. हा हिमालय एवढा अभेद्य आहे की शंभर डोंगर पार केले असतील
बस भैया रोना नहीं अब, अब तो दर्शन हो गए यार, अब क्यों रोना है?
आणि हजारो डोंगर उघड्या डोळ्यांनी पाहिले असतील. एवढे कष्ट करून ज्यावेळी श्रीखंड महादेवाचं दर्शन होतं, मन प्रसन्न होतं.
चार दिन से चले हुए हैं, चार दिन बाद आके दर्शन हुए हैं। लोग भैया वापस चले गए कई तो आठ आठ दिन बाद दर्शन हुए लोगों के।
पंच कैलासामध्ये धन्य झालो देवा.
ये तो अपने खुशी मनाओ, बाबा ने अपने अपने दर्शन बहुत बढ़िया दिए।
तुझ्या पुढच्या कैलासांना लवकरच येईन. ओम नमः शिवाय.